कुलूपबंद मदिरा रोखल्या नजरा, मद्यपींचे होणार वांदे. सोमवारी ड्राय डे. सोमवारी मद्यपींचे प्रचंड वांदे होणार आहेत, कारण राज्यभरातले बार बंद राहणार आहेत. फक्त बारच नव्हे तर राज्यातले सर्व परमिट रूम, बार, लाउंज असे राज्यातले एकूण बावीस हजार बार सोमवारी बंद ठेवण्यात येणार आहेत. त्यामुळे मद्यपींसोबतच खवय्यांचे खायचे आणि प्यायचेही वांदे होणार आहेत. राज्य सरकारनं केलेल्या करवाढीच्या निषेधार्थ association of hotels and restaurants कडून बंदची हाक देण्यात आली.
ऑल ओव्हर महाराष्ट्र आम्ही असा निर्णय घेतला की चौदा तारखेला टोकन बंद. जो स्टोर ह्याच्यावर काय ते विचार करत नाही. जे कॉमी कमिटी फॉर्म केली त्या कमिटीमध्ये आमचा कोणी मेंबर नव्हता. ते I S ऑफिसरांची आणि गव्हर्नमेंटच्या ऑफिसरांचीच कमिटी होती. आमच्या त्याच्या कमिटीमध्ये आमच्या इंडस्ट्रीचं काही रिप्रेझेंटेशन नव्हतं. तर आम्ही म्हणतो की आम्ही एक कमिटी फॉर्म केलेली आहे, कमिटीशी बोला आणि विचार करा. सगळ्यांनी आपल्या आपल्या दुकानाच्या बाहेर ते पोस्टर आहेत, ते पोस्टर लावायचे आणि हॉटेल बंद करायचं, कारण गिऱ्हाईकालाही कळलं पाहिजे की आम्ही कशासाठी बंद करतोय म्हणून.
राज्य सरकारनं नुकताच दारूवरील व्हॅट दुप्पट केला, तर परवाना शुल्कामध्ये पंधरा टक्के आणि उत्पादन शुल्कात साठ टक्के वाढ केल्यानं या करांच्या सुनामीत कोरोनानंतर सावरत असलेल्या या हॉस्पिटॅलिटी क्षेत्रावर एक नवं संकट निर्माण झालंय. त्यामुळे ही करवाढ मागे घेण्याची मागणी करण्यात आली होती, परंतु सरकारनं दखल न घेतल्यानं या लादलेल्या अन्यायकारक करवाढीच्या निषेधार्थ मग बंदची हाक देण्यात आली.
बजेट लय वाढलेलं आहे, ते सामान्य माणूस तर पिऊ शकत नाही. आणि बाहेर उलट बारमध्ये सेफमध्ये असते तरी कमी केलं तर बरं होईल रेट याच्यामध्ये. सरकारनं असं केलं पाहिजे की जरा बारमध्ये थोडं कमी रेट केलं पाहिजे.
उद्यापासून बार होणार बंद होणार म्हणताय, कायमचे होणार आहेत का? उद्यापुरते आहेत. कशासाठी? की बाबा हे रेट वाढले म्हणून. आता रेट वाढले तरी ज्याला प्यायचे तो येणारच आहे. प्रत्येक क्वार्टरला किती वाढले हे आत्तापर्यंत आम्हाला माहीत नाही. कोणी म्हणतंय चाळीस, कोणी म्हणतंय साठ, कोणी म्हणतंय पन्नास. हे जे आंदोलन केले हे माझ्या दृष्टीनं बरोबर आहे.
मात्र राज्यातील बावीस हजार बार जे आहेत ते उद्यापासून बंद असणार आहेत. कॅमेरामन सुमित भोसलेसह सागर Saam T V.